नमस्कार मित्रांनो, जुलै महिना म्हणजे भारतीय विद्यार्थ्यांच्या अमेरिकेत जाण्याच्या तयारीचा किंवा ही तयारी शिगेला पोचण्याचा महिना. पण यावर्षी मात्र काहीतरी वेगळं चित्र बघायला मिळत आहे. अनेक लोकांचे गेल्या काही दिवसात फोन आले की माझ्या मुलाला, माझ्या मित्राच्या मुलाला, माझ्या कंपनीमधल्या माझ्या बॉसच्या मुलाला अमेरिकेतल्या प्रतिष्ठित विद्यापीठामध्ये ॲडमिशन मिळालेली आहे, पण व्हिसासाठी तारीखच मिळत नाहीये आणि त्यामुळे काही सेटिंग लावता येईल का? मुंबईतल्या अमेरिकन वाणिज्य दूतावासात कोणी ओळखीचे मित्र वगैरे असतातच आपले, कोणाशी तरी बोलून कोणाला तरी व्हिसा लवकर मिळायला काही सेटिंग लावता येईल का? कारण असं सेटिंग लावण्याच्या गोष्टीत आणि सेटिंग कसं लावायचं हे शोधण्याच्या बाबतीत भारतीयांचा हात जगात कोणी धरू शकत नाही. आणि या सगळ्यांना विनम्रतेने नाही सांगताना की कशाला उगाच, नाही होण्यासारखं आहे, नका करू. पण त्यांची समस्या काय हे आपल्या लक्षात येत नाही, कारण गेली वर्षभर तयारी करून आयुष्यभरात वाचवलेला पैसा आपल्या मुलाच्या उच्च शिक्षणासाठी खर्च करताना आणि मुलांनीही अनेक वर्ष घासून तयारी करून आवश्यक असलेला स्कोर वगैरे आणून विद्यापीठात अर्ज करण्याची अतिशय किचकट अशी प्रक्रिया, कारण त्याच्यासाठी अनेक विद्यापीठांना अर्ज करायचे, मग त्याच्यातनं सिलेक्शन होणार, मग त्याच्यासाठी सगळे डॉक्युमेंट्स पाठवायचे, त्याच्यासाठी कुठल्या तरी एजंटची मदत घ्यायची, एवढे सगळे सोपस्कार पार करून ॲडमिशन मिळाली की घोडं गंगेत न्हातं. पण ॲडमिशन मिळाल्यानंतर जर व्हिसाच मिळणार नसेल किंवा व्हिसाची तारीखच येत नसेल, कारण आता जनरली ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये विद्यापीठं सुरू होतात, नवीन वर्ष सुरू होतं आणि त्याच्या आधी जर व्हिसाची तारीखच मिळाली नाही, व्हिसासाठी अपॉइंटमेंट मिळाली नाही, म्हणजे व्हिसा नंतर मिळेल पण अपॉइंटमेंटच मिळाली नाही, तर एवढा सगळा पैसा आणि वेळ पाण्यात तर नाही ना जाणार, ही भीती हादरवून टाकणारी आहे, याच्यात काही वाद नाही. आणि मग जी गोष्ट सुरू होते ती डोनाल्ड ट्रम्प यांच्या नावाने बोटं मोडायची, या ट्रम्पमुळे सगळं गणित बदललेलं आहे, सगळ्या जगाची वाट लागलेली आहे. मग ते जोकसत्ताचे संपादक, त्यांना जसं वाटतं की सगळ्या भाजपाच्या समर्थकांची मुलं अमेरिकेतच शिकायला जातात आणि मग ते काहीतरी चिन्मय तन्मय अमेरिकेला शिकायला जाणार आणि करा सपोर्ट, करा समर्थन आणखीन ट्रम्पचं वगैरे असे काहीतरी फालतू अग्रलेख लिहिणार. कारण काँग्रेसच्या आश्रयावर असताना अशा प्रकारच्या गोष्टी करणं हे अतिशय स्वाभाविक आहे. पण ही गोष्ट आहे का तर खरी गोष्ट आहे, कारण अमेरिकेतल्या विद्यापीठांमध्ये पंधरा लाख परदेशी विद्यार्थी शिकतात, त्यातले चार लाख, जवळपास चार लाख भारतीय विद्यार्थी आहेत. गेल्या वर्षी किंवा गेले एक दोन वर्ष भारतीय विद्यार्थ्यांनी चीनला मागे टाकत अमेरिकेतल्या विद्यापीठात सर्वप्रथम येण्याचा, म्हणजे सर्वप्रथम संख्येने येण्याचा मान मिळवलेला आहे. दोन हजार पंधरा सोळा साली एकदा भारतीयांनी चीनला मागे टाकलं होतं, पण या बाबतीत आता आपण चीनला मागे टाकलेलं आहे. आणि साधारणतः वर्षाला दोन लाख विद्यार्थी अमेरिकेत शिकायला जातात. त्याच्यामुळे अमेरिकेच्या अर्थव्यवस्थेला आठ अब्ज डॉलरचा, वर्षाला आठ अब्ज डॉलरचा फायदा होतो. म्हणजे भारतीयांनी कमावलेला पैसा एवढ्या मोठ्या प्रमाणात अमेरिकेला जातो. आजचा विषय हे योग्य अयोग्य, चांगलं वाईट, कोणी काय करायचं नाहीये, कारण त्याची चर्चा करायला गेल्यावर मग भारतीय विद्यापीठातली परिस्थिती, तिथे होणारं राजकारण, वशिलेबाजी, गुणवत्तेशी घेतलेली फारकत, आणि मग आम्ही काय करायचं? पैसे तर परदेशात जाऊ नये का? कारण चांगलं शिक्षण हा प्रत्येकाचा अधिकार आहे, आणि जर भारत सरकार ते देणार नसेल, भारतीय विद्यापीठं ते देणार नसतील, तर आम्ही परदेशात का जाऊ नये? हा असा प्रतिप्रश्न करणं स्वाभाविक आहे. पण ही वस्तुस्थिती आहे की अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी विद्यापीठांकडे आपलं लक्ष वळवलेलं आहे. त्यांच्या दृष्टीनेही, म्हणजे जसं आपल्याकडे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांचं राजकारण ट्वेंटी फोर सेवन असतं आणि त्यांचा एक डोळा कायम आपल्या मतदारांवर असतो, त्याप्रमाणे अमेरिकेतही डोनाल्ड ट्रम्प यांचं राजकारण असं आहे की सगळं जग गेलं खड्ड्यात, मला मतदान करणारे मतदार काय करणार आहेत, त्यांना काय हवंय, त्याच्याशी मला देणं घेणं आहे, भले अमेरिकेचं नुकसान त्याच्यातनं होत असलं तरी मला पर्वा नाही, कारण एकदा माझ्या प्रतिस्पर्ध्याला नामोहरम केलं की मग नुकसान झालं तरी फायदाच फायदा आहे, कारण प्रतिस्पर्धी नसेल तर आपल्याला काय नाही, तिथे तर दोनच पक्ष आहेत. आणि डोनाल्ड ट्रम्प आणि त्यांच्या समर्थकांची अशी पक्की धारणा आहे की अमेरिकेतली विद्यापीठं ही डाव्या उदारमतीवादी लिब्रांडू लोकांच्या मुठीत गेलेली आहेत आणि ही विद्यापीठं संशोधनातनं प्रचंड पैसाही मिळवतात आणि त्यामुळे त्यांना काही, हे भारतातल्या विद्यापीठांना जसं सरकारच्या मदतीवर अवलंबून राहावं लागतं तसं तिथे नाहीये. सरकारच्या मदतीचा उपयोग होतो पण त्याच्यावर ते अवलंबून असतं असं नाही. आणि त्यामुळे यांना जर अद्दल घडवायची असेल तर यांना जिथून पैसे मिळतात, म्हणजे सोन्याचं अंड देणारी कोंबडी आहे, ती कोंबडी जर कापली तरच ही विद्यापीठं वठणीवर येऊ शकतील. ही विद्यापीठं अमेरिकेत वेगवेगळे फॉर्म्युले लावून, मी तिकडे आरक्षण व्यवस्था नाही आहे, पण तिकडे वेगवेगळे फॉर्म्युले लावून वेगवेगळ्या लोकांसाठी वेगवेगळ्या प्रकारच्या जागा, मग त्यातल्या आशियाई विद्यार्थ्यांसाठी फक्त एकोणीस टक्के काय काहीतरी जागा, ज्याच्यात भारत, चीन, जपान, कोरिया, इस्रायल, व्हिएतनाम असे सगळे देश की जे एकमेकांशी स्पर्धा करतात चांगल्या विद्यापीठात मुलांना पाठवायला. आणि मग कृष्णवर्णीय, हिस्पॅनिक वगैरे लोकांना, अल्पसंख्याक मुस्लिम लोकांना त्याच्यातनं आरक्षणाचा फायदा करून घेणं, मग मग त्याच्यातनं आखाती देशांकडनं मोठमोठ्या ग्रँट स्वीकारणं आणि मग त्या ग्रँटबरोबर तिकडे Arab studies, Islamic studies, Middle Eastern studies सारखे विभाग सुरू करणं आणि या सगळ्यांना वठणीवर आणायचं तर यांचा पैसा बंद करणं. आणि त्यामुळे यावर्षीपासनं ट्रम्प सरकारने जे काही नियम केलेले आहेत त्यांनी विद्यार्थ्यांच्या समाज माध्यम खात्यावर म्हणजे सोशल मीडिया अकाउंटवर नजर ठेवायला सुरुवात केलेली आहे की हे अमेरिकेत शिकायला येणारे विद्यार्थी समाज माध्यमांवर अमेरिकेबाबत काय बोलतायत. दुसरी गोष्ट, त्यांनी हे बघायला सुरुवात केलेली आहे की अमेरिकेत ये येण्यासाठी हे जे सगळे एजंट आणि या सगळ्या गोष्टी कशा प्रकारे काम करतायत आणि त्यामुळे तुम्ही अर्ज करत असताना तुम्हाला कोणी मदत केलेली आहे का फॉर्म भरायला, अर्ज करायला. हे अमेरिकेत व्हिसाचा फॉर्म भरायलाही तिथल्या दूतावासाबाहेरच कुठली तरी एक ऑफिस आहे, तिथे तीन हजार रुपये फक्त फॉर्म भरायचे तीन हजार रुपये घेतले जातात, कारण हा फॉर्म इतका गुंतागुंतीचा असतो. पण ते तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरून देतात तीन हजार रुपये घेऊन. विद्यार्थी शिक्षणाचा फॉर्म तर किती असेल माहिती नाही. आणि या क्षेत्रात अनेक कंपन्या उघडलेल्या आहेत की ज्या तुम्हाला प्लेस करून देतात, तुम्हाला तिथे विद्यापीठात जागा मिळवून देतात, तिथे विद्यापीठात कुठे राहायचं, काय खायचं, सगळी मदत करतात आणि त्याचे बक्कळ पैसे ते घेतात. आणि त्यामुळे या कंपन्यांनी, एजंटनी कोणी तुम्हाला मदत केली असेल आणि जर तुम्ही ते नाही लिहिलं असेल तर तो फॉर्म भरताना कोणत्या I P ॲड्रेसवरनं भरला गेला आहे आणि तुमचा I P address काय हे ताडून अशा विद्यार्थ्यांना इंटरव्ह्यूचे कॉलच न पाठवणं किंवा त्याच्यामध्ये तुम्ही सगळ्या डॉक्युमेंट, सगळ्या जर तुमची सर्टिफिकेट्स वगैरे दिली असतील तरी ती न नाकारता पण त्याच्यात आणखीन काही गोष्टी हवेत असं सांगून, अशी सबब सांगून तुमचा प्रवेश लांबवणं, कारण विद्यापीठाचं नवीन वर्ष तर त्याच तारखेला सुरू होणार आहे आणि त्यामुळे जर तुम्हाला त्या तारखेच्या आत ॲडमिशन तिथे तुम्ही गेला नाहीत तर सगळ्या तुमच्या उच्च शिक्षणावर परिणाम होतोय. म्हणजे एका प्रकारे डोनाल्ड ट्रम्प अमेरिकेतल्या विद्यापीठांचं नाक दाबून तोंड उघडण्याचा प्रयत्न करत आहेत. पहिले त्यांनी त्यांना सांगितलं की तुम्ही तुमच्या कॅम्पसवर जे काही प्रकार चाललेत अँटीसेमायटिझम वगैरेच्या नावावर, की दहशतवादाचं समर्थन करायला, गाझाचं समर्थन करायला सगळे घोळके करून, ते तुम्ही बंद करा, नाहीतर तुमचा जी काय ग्रँट आम्ही देतो, सरकार जी काय मदत देतं ते बंद करू. काही विद्यापीठांनी भूमिका घेतली की करा बंद, आम्हाला काही गरज नाही, आम्ही स्वतःचे स्वतः पैसे कमवू. आणि मग आता असं हत्यार बाहेर काढलेलं आहे आणि त्याचा भारतीयांवर मोठा परिणाम होणं स्वाभाविक आहे. पण आपण याच्याकडे केवळ तक्रारीच्या स्वरूपात न बघता एक पुढच्या दहा वर्षाच्या दृष्टीने आपण बघणं आवश्यक आहे आणि त्याच्यासाठीच हा व्हिडिओ केलेला आहे. म्हणजे हे सगळं, हा सगळा खटाटोप करण्याचं कारण म्हणजे कुठेतरी आपल्याकडची शिक्षण व्यवस्था ही सडलेली आहे किंवा ज्या प्रकारचं टॅलेंट आपल्या देशात आहे ते स्वीकारण्यात, त्या प्रकारचं शिक्षण देण्यात, त्या प्रकारचं मुक्त शैक्षणिक वातावरण निर्माण करण्यात आपल्याकडची सगळी विद्यापीठं, बरीचशी विद्यापीठं, सगळी नाही म्हणणार, अपयशी ठरलेली आहेत. आणि तिथे सुधारणा करण्याच्या ऐवजी ही मोदी सरकारची पण चूक आहे की आपल्या शिक्षण व्यवस्थेत सुधारणा करण्याची हिंमत किंवा धाडस दाखवणं अवघड आहे, कारण मग त्याच्यातनं पुन्हा सगळा संविधान बचाव वगैरे सगळ्या गोष्टी त्याच्यातनं सामाजिक न्याय वगैरे प्रश्न निर्माण होतात आणि त्यामुळे मग परदेशी विद्यापीठांना आपल्याकडे कॅम्पस काढायला परवानगी देणं, त्यांना सगळ्या नियमातनं मुक्तता देणं, अशा गोष्टी करून म्हणजे एका प्रकारे आपल्या पोराला उपाशी ठेवायचं आणि शेजारच्या पोराला पोसायचं, अशा प्रकारचं धोरण कुठेतरी सरकारही करताय. कारण सरकारच्या दृष्टीने ते आठ अब्ज डॉलर अमेरिकेत जात आहेत, त्याच्याऐवजी त्या विद्यापीठांनी इकडे कॅम्पस काढले तर निदान त्यातला दोन चार अब्ज डॉलर तरी भारतात खर्च होतील हा विचार आहे. पण त्याच्यामुळे भारतीय शिक्षण व्यवस्थेचं भलं होत नाहीये, ही देखील वस्तुस्थिती आहे. दुसरी गोष्ट, ज्या प्रकारचे बदल आर्टिफिशियल इंटेलिजन्समुळे होत आहेत, कारण अमेरिकेत जाणारे बरेचसे भारतीय विद्यार्थी ज्याला स्टेम एज्युकेशन म्हणतात, सायन्स, टेक्नॉलॉजी, इंजिनिअरिंग आणि मॅथमॅटिक्स हे चार विषय घेऊन शिकायला जाणारे असतात. आणि या क्षेत्रात खास करून आर्टिफिशियल इंटेलिजन्सनी एवढा मोठा परिणाम होणार आहे. पुढच्या हा परिणाम व्हायला सुरुवात झालेली आहे, पण पुढच्या दोन तीन वर्षात हे अतिशय स्पष्ट होणार आहे. कारण आता तुम्हाला कुठल्याही गोष्टीतलं अगदी सखोल ज्ञान असायची गरज नाही. कुठे शोधायचं आणि काय शोधायचं हे तुम्हाला कळलं की बाकीचं काम आर्टिफिशियल इंटेलिजन्सद्वारे केलं जाऊ शकतं. आणि त्यामुळे तुम्ही कुठल्या विद्यापीठातनं शिकलात त्याचा इतिहास काय आहे, त्याच्यापेक्षा तुम्ही संगणकावर बसून काय करू शकता, काय दाखवून देऊ शकता हे महत्त्वाचं असणार आहे. आणि बऱ्याच कंपन्यांनी नवीन टॅलेंट, पुढचे जे विद्यार्थी त्यांना प्रवेश देताना, आपल्याकडे नोकरी देताना तो काय करून दाखवू शकतो, तो कुठे शिकलेला आहे, कुठली डिग्री याच्यापेक्षा तो काय करू शकतो. म्हणजे आता ए आयमुळे कुठल्याही एकलव्याला आपला अंगठा कापून द्यावा लागणार नाही. तुझं कौशल्य दाखव आणि जर कौशल्य असेल तर U R in, विषय संपला. आणि त्यामुळे मग एकेका वर्षाला साठ हजार डॉलर खर्च करून म्हणजे आपल्या आयुष्यात कायम बचत करून पैसे वाचून मुलाला दोन तीन वर्ष चार वर्ष शिकवायला पाठवायचं. ही गुंतवणूक म्हणून बघणारे भारतीय त्यांनी हा विचार करायला पाहिजे की ही गुंतवणूक फायदेशीर ठरणार आहे का नाही. तिसरी गोष्ट, याच्यातनं भारताला चांगली संधी आहे की जी गोष्ट आपण स्वातंत्र्यानंतर करू शकलो नाही आणि खास करून मोदींच्याही अकरा बारा वर्षाच्या अकरा वर्षाच्या कार्यकाळात आपण करू शकलो नाही. याचं कारण आपली जी मानसिकता आहे, काँग्रेस असो, भाजपा असो, जनता दल असो, राष्ट्रवादी असो, कोणी असो, एक भारतीय मानसिकता आहे. त्या मानसिकतेत मोठे बदल करण्याची आवश्यकता आहे आणि ते आपण आत्तापर्यंत धाडस दाखवू शकलो नस नव्हतो. ती संधी आपल्याला आलेली आहे आणि त्यामुळे कधी ना कधीतरी हे करावं लागणार होतं. ती संधी डोनाल्ड ट्रम्प यांच्यामुळे आपल्याला मिळालेली आहे. आपण जेव्हा मेक इन इंडिया करतो तेव्हा तो आपला अधिकार, तो आपला स्वाभिमान असतो. पण अशीच भाषा अमेरिकेने केली तर मग आपण त्यांच्या नावाने बोटं मोडतो असं नाही. हे जग ज्या तत्वांवर चालतं त्याच्यात व्यवहार हा भाग अतिशय मोठा आहे. अमेरिकेत ट्रम्प काय करतायत ते त्यांच्या देशाच्या त्यांच्या दृष्टीने त्यांच्या देशाच्या हिताचं करतायत. आपल्याला आपल्या दृष्टीने आपल्या देशाच्या हिताच्या गोष्टी करायच्या आणि त्यामुळे या गोष्टींचा वाटाघाटीत उपयोग करून घेऊन आपल्याला काय पदरात पाडता येईल, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना चांगल्या विद्यापीठात जायची संधी कशी मिळेल याच्यासाठी वाटाघाटी आपण करत राहूच, जे करूच. पण केवळ त्याच्यावर विसंबून न राहता ज्या सुधारणा आपल्याकडे होणं इतकी वर्ष आवश्यक होतं त्या आपण करू शकलो नाही. आणि दुसरीकडे जे बदल जगात होत आहेत ते बदल लक्षात घेऊन उगाच पळत्याच्या पाठी धावत राहायचं, यात बदल करण्याची ही सुसंधी डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतीयांना दिलेली आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.